दोन मिनटं सांगतो की काही युम आहे की जेव्हा फसगत आहे त्यांना काही साथी होणार नाही असं गिरिमा राहतो जे आहेत ते म्हणतात आणि

लवकरच उच्च न्यायालयात प्रमाणपत्राच्या आधी दाखल करणार आहे त्याच्यामध्ये चर्चा चालू आहे आणि यासोबत उच्च न्यायालयात राज्यभरातून छोटी हजेरी दाखल करणार आहे सुरू आहे आणि भारताचे केले ना तरी कायदा मराठी टिकवणार सरकार टिकवणार कायदा टिकवण्याची जबाबदारी मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्या घेतलेली त्याच्या महाजन मराठ्यांच्या दाखल करू द्या बैठक घ्यायला लागला ना मंडल कमिशन चॅलेंज करणार पण मी जोपर्यंत जिवंत ना तोपर्यंत मराठ्यांचे किती त्यांनी कोणत्या त्यांच्या दाखल करू द्या काही करू द्या मी तोपर्यंत मराठ्यांना पुन्हा लढाई उभा करीन मराठ्यांना सगळ्या घराघर या कायद्याचं काय व्हायचं असेल ते त्यांना करू द्या तरी ही मुलं जरा हातणार नाही मराठवाड्यात गॅजेट गॅजेट एकोणीसशे दोनच डाटा सगळ्याचे सगळ्या सरकार आता घेणार जबाबदार माननीय मुख्यमंत्री देवेंद्र पाणी दे उपमुख्यमंत्री आजी दादा यांनी सगळ्यांनी मिळून तो कायदा सगळे का स्वराजचा दगा फटका झाला सरकार जबाबदारी सरकार दगा फटका होऊ देणार नाही येऊ न्याला म्हणून तुला काय वगळ करायचं सगळे फोटो उठून टाकले हे फोला मग मंदिर कमीशन चॅलेंज बघा करून लक्षात धन्यवाद